पालघरच्या विक्रमगडमध्ये सारशी गावात पाण्यासाठी रात्र जागावी लागते. भीषण पाणी टंचाईमुळे गावातील महिला त्रस्त झाल्यात. विहिरी आणि बोरवेलनं तळ गाठल्यामुळे रात्रभर महिलांना या ठिकाणी पहारा द्यावा लागतो. मिळत असलेलं पाणी दूषित असल्याची तक्रार ग्रामस्थ करतायत. मिळत असल्यानं इथल्या ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. सारशी ग्रामपंचायत हद्दीमधील गावपाड्यांमध्ये 3000 पेक्षा अधिक लोकसंख्या आहे. गावातील सर्वच विहिरींनी सध्या तळ गाठलेला आहे. त्यातच गावामध्ये यापूर्वी कार्यान्वित करण्यात आलेली नळपाणी योजना सुद्धा बंद आहे आणि त्यामुळे या महिलांना मोठी पायपीट करावी लागते.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे प्रकाश रामू गिंबल. आम्ही ग्रामपंचायतकडून पत्र पंचायत समितीला केलेलं आहे, कारण की त्यांनी आपण रिस्क घेत नाही. अजून टँकर मी मागणी केली, टँकर पण येत नाही.
मग रात्रभर जागा राहायला लागतं.
तरी मिळतं का पाणी की नाही?
मग थोडं नाही ते मिळत, मग पिया पुरती नेतो आम्ही. आंघोळीला तर नाही, इकडे तिकडे जावं लागतं. कुठंच नाही पाणी आहे इकडं.
तसेच रातचे 2 वाजता 3 वाजता असा पाणी चाखा दिस रात भरायला लाग. मग तळा ते मग कुठं जाऊन दुसरीकडे पाणीच नाही तर अंग पाण्याचाच फार टंचाई आहे. दुसरा काय?
मग रात्री किती तास वाट बघायला लागते?
आखा रात तरी जागेच राहू.
सर, हे बघा, आमच्या इथं झाले 15-20 दिवस इथं पाणीच नाही मिळत. गुरांना पण पाणी नाही मिळत, माणसांना पण पाणी प्यायला नाही मिळत. विहिरी अख्ख्या खटकून सुकून बसल्यात. आम्हाला पाणी जरा भेटेल तर बरं होईल. आम्ही ग्रामपंचायतला रिपोर्ट दिलाय, पण आता त्यांनी पुढचं काय प्रोसेस केली आम्हाला माहीत नाही, पण लवकरात लवकर आम्हाला पाणी द्यायला पाहिजे ही माझी विनंती आहे.
पाणी नाही मिळते ना. 4 वाजता 5 वाजता असे पाणी येते, साता नाही पाणी राहते.
या एकाच विहिरीत आहे का?
ऐकल्याच ते विहिरीत आहे ते खराब हेच पाणी पिऊ.
मग पुरतं का पाणी गावाला?
गावाला पाणी पुरते ना, पण तो आता नाही पाणी पुरे ना.